नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला भाताचं एक मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, कढई गरम करत ठेवली आणि त्याच्यामध्ये अर्धी पळी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये बटर टाकला होता. त्यामध्ये टाकायचे आपल्याला छोटा एक चमचा मोहरी. मोहरी बघा चांगली भाजली गेलेली आहे, चांगली फुटून द्यायची. त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला छोटा एक चमचा जिरं, त्यात टाकणार आहे तेजपत्ता, त्यात टाकायचे थोडासा कढीपत्ता, त्यात टाकणार आहे थोडीशी हिंग पावडर, एक मिरची मी मधोमध अशी कट करून घेतलेली आहे, आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची पोपटी कलरची कुटून घेतलेली आहे. आणि जास्त असे बारीक कुटलेली नाही आहे, थोडी मोठी मोठीच कुटलेली आहे. ह्याला फक्त एक मिनिटभर प-, परतून घेते. हलकंसं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा, जास्त मोठा पण नाही आणि जास्त बारका पण नाही, असं चॉपरला कापून घेतलेला आहे. उभा जरी ह्याला कापला तरी पण चालेल. ह्याला एक मिनिटभर परतून घेते मीडियम गॅसवर. परतून घेतलेला आहे बघा. जास्त आपल्याला कांदा असं लाल भडक वगैरे करायचा नाही. त्यात टाकणार आहे थोडीशी हळद आणि त्यात टाकणार आहे मीडियम आकाराचे दोन टोमॅटो. असं चॉपरला बघा एकदम बारीक केलेले आहेत, जेवढा होता होईल एवढे बारीक करायचे आणि एकदम असे पिकलेले होते बघा. ह्याला पण ह्याच्यामध्ये एक मिनिटभर परतून घेते. मस्त असं बघा एक मिनिटभर मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ, कारण भाताला पण मीठ असतं, हे लक्षात ठेवूनच मीठ टाकायचं, कारण जास्त असं होऊ नये. दोन चमचे मी छोट्या आकाराचे वल्ल खोबरं असं खिसून घेतलेलं आहे. आता हे जरी नाही टाकलं तरी चालेल बरं का, मी टाकलेलं आहे, माझ्याकडे होतं म्हणून. तुम्ही ह्याच्यात काय काय टाकायचं ते मी तुम्हाला करत करतच सांगते. ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला छोटा एक चमचा, सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. कलरवाली आणि तिखटवाली मिरची पावडर छोटा अर्धा चमचा. ह्याच्यामध्ये पहिले थोडीशी टाकूया आपण कोथिंबीर. ह्याच्यामध्ये थोडासा तुमच्याकडे पुदिना जरी असला तरी चालेल, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि देठा सकट टाकायची बघा, खूप चविष्ट असा होतो भात. आता हा बघा रात्रीचा राहिलेला भात आहे, ताजा जरी असला की नाही तुम्ही केलेला तो जरी टाकला तरी पण चालू शकतोय, खूप चविष्ट असा होतो बरं का. गॅस मिडियमच आहे आणि मिडियम गॅसवरच आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. मस्त असं बघा मी मिडियम गॅसवर परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ना तुम्ही बारीक कापून असा कोबी टाकू शकता, शिमला मिर्च टाकू शकता, गाजर टाकू शकता. दोन दोन तीन तीन चमचे जरी तुम्ही ह्याच्यामध्ये जर टाकलं तरी पण चालू शकते. एवढाच बटर बघा मी तेलामध्ये टाकला होता पहिला आणि वरून परत आता मी कोथिंबीर टाकणार आहे. आता ह्याच्यामध्ये ना बटर जरी तुम्ही नाही टाकला तरी चालेल, तूप जरी टाकलं तरी पण चालेल, नाहीतर नुसतं तेलामध्ये बनवलं तरी पण चालेल. आता हे आपण एक मिनिटभर फक्त परतून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे, खूप चविष्ट असा होतो, एकदा जरूर करून बघा. ह्याच्यामध्ये थोडेसे फ्रोझन वाटाणे पण तुम्ही टाकू शकता आणि झटपट असा होतो. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.